नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. तर मंडळी, आपण अशा तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी जातो आणि तिथून जो प्रसाद आणतो तो मुरमुऱ्यांचा प्रसाद काही वाटला जातो तर काही घरामध्ये तसाच राहतो. पण आता तो किती दिवस तसाच पडून राहण्यापेक्षा त्याच्यापासून आपण हा पदार्थ नक्कीच करू शकतो. त्यासाठी मी काय केलं, ते मुरमुरे आहेत ना, त्यामध्ये जे गोड तीळ असतात की नाही, ते मुर प्रसादाच्या मुरमुऱ्यामध्ये ते काढून घेतले. त्यानंतर ते स्वच्छ असे चाळून घेतले आणि हे चाळून घेतलेले मुरमुरे नंतर एका ब बाऊलमध्ये काढून घेतले. त्यामध्ये पाणी घातलं, पाण्यामध्ये ते छान भिजवले आणि ते भिजवल्याच्या नंतर छान असे पिळून घेतले. त्यातलं सर्व पाणी मी काढून घेतलं. अशा पद्धतीने सर्व पाणी त्याच्यामधलं काढून घ्यायचे. आपण पोहे भिजवतो ना, अगदी तशा पद्धतीने हे मुरमुरे भिजवून घ्यायचे इथं. आता आम्ही तर मी गॅसवर काय केली, कढई मांडून घेतली, त्याच्यामध्ये तेल घातलं आणि त्यामध्ये मी शेंगदाणे घेतलेले आहेत. एक छोटी वाटी भरून शेंगदाणे घेतलेले आहेत. ही वाटी ते शेंगदाणे छान त्या त तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत, चांगले खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत आणि ते नंतर तळल्यानंतर ते मुरमुऱ्यामध्ये मी काढून घेतले. त्या नंतर राहिलेल्या त्याच तेलामध्ये काय करायचं, मो जिरी घालायची, मोहरी घालायची. तेल छान तापलेले त्याच्यामुळं जिरी मोहरी लगेच तडतडली गेली की लगेच त्यामध्ये कांदा घालायचा आहे आणि कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता आणि कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा छान तांबूस रंगापर्यंत होईपर्यंत असा छान परतून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये हिरवी मिरची घालायची आहे. हिरवी मिरची मी छान त्याचे तुकडे करून घेतले होते हिरव्या मिरच्यांचे, ते घालायचे आणि छान परतून घ्यायचेत कांद्यामध्ये ते. आणि नंतर हळद घालायची आहे आणि मीठ घालायचे. मीठ कांदा परतत असतानाच घालायचे का म्हणजे ते मुरमुऱ्यांना सगळीकडे पोहोचलं जाईल, नंतर घालायचं नाही. आणि नंतर त्यामध्ये टोमॅटो घालायचे आहेत. बारीक चिरून घेतलेला मी इथं मोठा एक टोमॅटो बारीक चिरून घेतला होता, तो घातला आहे. आणि ते छान हे सर्व जिन्नस छान असे परतून घ्यायचे आहेत. एकदम टोमॅटो पण मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये मी थोडासा आल्याचा तुकडा असा खिसून घातला आहे आणि आलं पण ना परतून घ्यायचे कांद्याबरोबरच. आणि ठेचून तुम्ही आलं ठेचून जरी घेतलं तरी चालेल. आता आपण जे शेंगदाणे आणि मुरमुरे होतले घेतले होते की नाही भिजून, ते मुरमुरे त्याच्यामध्ये घालायचे. तर अगदी आपण पोहे कसं करतो, कांदा पोहे, अगदी त्या पद्धतीनेच प्रोसेस करायची सगळी. आणि ते मुरमुरे ते कांद्यामध्ये छान परतून घ्यायचे, तर सर्व जिन्नस एकत्र असे छान परतून घ्यायचे आहेत.
अशा पद्धतीने आपला हा सुशिला इथं तयार आहे. तर प्रसादाच्या मुरमुऱ्यापासून बनवलेला हा सुशिला खायला खूप छान लागतो. एकदम हे नाश्त्यासाठीही मराठवाड्यामध्ये हा पदार्थ बनवला जातो. तर अशा पद्धतीने तुम्ही अगदी साध्या आपल्या घरच्या मुरमुऱ्यांपासूनही बनवू शकता. असं काही नाही की प्रसादाचेच मुरमुरे असावेत, पण मी प्रसादाच्या मुरमुऱ्यांपासून हा सुशिला बनवलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही पण सुशिला बनवून पहा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय.